नमस्कार, Digital Aadivasi Portal वर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
सालाबादाप्रमाणे दिवाळीच्या शुभप्रसंगी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान धारकरी राष्ट्रभक्ती जळगाव जिल्ह्यातील व आजूबाजूचे गडकिल्लो यांची स्वच्छता मोहीम पूजन अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. भुसावळ येथे भरधाव ट्रकने मोटरसायकल दुचाकी चालक जखमी झाल्याची घटना मंगळवारी रात्री घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक पंडित करोले, वय 35, राहणार राहुलनगर, पांडुरंग टाकीजवळ, भुसावळ हे मंगळवारी रात्री शहरातील टेक्निकल हायस्कूलसमोरून मोटरसायकलवरून जात असताना ट्रकने त्यांना जोरदार धडक दिली. या घटनेत ते ट्रकच्या चाकाखाली सापडून गंभीर जखमी झाले होते. त्यांना स्थानिक नागरिकांनी ट्रामा सेंटर भुसावळमध्ये दाखल केले होते, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. भुसावळ शहरात भुरटे चोर पुन्हा सक्रिय झाले असून महेशनगर आणि रेल्वे कृष्णा कॉलनी परिसरातून दोन दुचाकींसह घरासमोर ठेवलेले दोन गॅस सिलेंडर लंपास केल्याची घटना 12 ऑक्टोबर रोजी घडली आहे. भुसावळ शहरातील यावल रोडवरील 33/11 केव्ही तापीनगर औष्णिक विद्युत उपकेंद्र सध्या अतिकठीण परिस्थितीतून जात आहे. या केंद्राच्या आवारात घाणीचे साम्राज्य पसरले असून रोजच सांडपाण्याचे साठे, दुर्गंधी आणि डासांचा उपद्रव यामुळे अधिकारी, कर्मचारी तसेच ग्राहकांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले आहे. मलकापूर भालेगाव रोडवरील डीपीची दुरावस्था झाली असून या भागातील वायरमन शेतकऱ्यांशी हरेरावी करीत असल्याने 15-15 दिवस विद्युत पुरवठा खंडित ठेवून शेतकऱ्यांची शेतातील उभी पिके सुकत असल्याने याबाबतचे निवेदन उपजिल्हाप्रमुख गजानन ठोसर, शिवसेना शहर प्रमुख हरिदास गणबास यांनी कार्यकारी अभियंता RG Tayde यांना दिले. यावेळी तात्काळ काम सुरू न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. यावल तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या पाडळसे येथे सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांच्या अंतर्गत वादामुळे गावातील विकासकामे गेल्या एक वर्षापासून पूर्णपणे ठप्प झाली आहेत. केंद्र शासनाच्या 15व्या वित्त आयोगातून नागरिकांच्या आरोग्य व मूलभूत गरजांसाठी प्राप्त झालेला 1 कोटी रुपयाहून अधिक निधी या वादामुळे पडून आहे. पाचोरा तालुक्यातील मोहळाई गावाच्या इतिहासात पहिल्यांदाच ST बसचे दर्शन झाल्याने ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्गात आनंद झाला असून पाचोरा आगाराचे आभार व्यक्त करण्यात आले. चोपडा शहरात घरफोडी करून सोने चांदीचा ऐवज, मोबाईल आणि दुचाकीची चोरी करून पोबारा केलेल्या अट्टल घरफोड्याला मोबाईल लोकेशनवरून तोरणमाळ, तालुका धडगाव, जिल्हा nandurbar येथील अट्टल गुन्हेगारास शहर पोलिसांच्या पथकाने शिताफीने शिरपूर येथून मुद्देमालासह अटक केली. चोपडा शहरातील कामे आटोपून मामलदेई येथे दुचाकीने जात असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या अज्ञात चारचाकी वाहनाने कट मारल्याने दुचाकी समोर ठोकली जाऊन झालेल्या गंभीर अपघातात अमोल ज्ञानेश्वर पाटील वयवर्ष 25 व पृथ्वीराज चंद्रकांत पाटील वयवर्ष 23 हे दोघे तरुण जागीच ठार झाल्याची घटना चोपडा मामलदे फाटादरम्यान दिनांक 16 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. एकीकडे राज्यकर्ते जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी झटत असताना प्रशासनातील लोक मात्र सामान्य जनतेला वेठीस धरताना दिसत आहे. लाचखोरीच्या घटना एसीबीने कारवाई केली तरच समोर येतात, मात्र भर कार्यालयात देखील नागरिकांकडून सर्रास पैसे घेतले जातात हा अनेकांना अनुभव आहे. पण मुक्ताईनगर तहसील कार्यालयातील अव्वल कारकून कामाच्या मोबदल्यात एका महिलेकडून सर्रास पैसे घेत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाल्याने महसूल प्रशासनाची चांगलीच पंचायत झाली आहे.
जहाल माओवादी नेता आत्मसमर्पणानंतर भूपतीच्या माओवादी चळवळीला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. छत्तीसगडमधील उत्तर बस्तरच्या अबुजमाड परिसरात तब्बल 208 माओवादी कार्यकर्त्यांनी पोलिसांसमोर शरणागती पत्करली. यामध्ये 110 महिला आणि 98 पुरुषांचा समावेश आहे. एरंडोल येथील अतिक्रमण काढून घेण्यास तात्काळ कार्यवाही करण्यात यावी यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर विजय रमेश महाजन या तरुणाने उपोषणाचे शस्त्र उपसले आहे. अमळनेर येथील भागवत रोडवरील अजय ट्रॅव्हलसमोर new Sangam mobile, new Khushboo mobile व सुबक जनरल स्टोअर्स येथे सकाळी दुकान उघडायला भागवत रोडवरील तीन दुकानात चोरी व्यापारी गेले असता दुकानाच्या वरील बाजूस पत्रा व सन्मायिका कापून चोरी झाल्याचे आढळले आहे. अमळनेर शहरात आज माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या वक्तव्याचा निषेध करत महायुतीचे कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. दिनांक 15 रोजी महाविकास आघाडीकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, ओला दुष्काळ जाहीर करावा या मागण्यासाठी शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर माजी खासदार उन्मेष पाटील यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात सरकारी कर्मचारी, आमदार आणि खासदारांविषयी वापरलेल्या शिवराळ भाषेचा वापर केला होता. जळगाव पूर्वजांची समाधीस्थळं सुरक्षित राहावी व गैरप्रकार चोरीला आळा घालण्यासाठी कंजरभाट समाज युवा फाउंडेशन गुरुवारी जळगाव महानगरपालिका आयुक्तांना मेहरून परिसरातील कंजरभाट समाजाच्या स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याबाबत निवेदन देण्यात आले. नवापूर तालुक्यातील डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना सुरू करण्यात यावा अशी मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे केली आहे. Nandurbar जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मूळवाट संकल्पनेतून माकडकुंड, तालुका धडगाव येथील ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. ग्रुप ग्रामपंचायत कात्री अंतर्गत मौजे माकडकुंड येथे सीसीटी कामाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमामुळे 193 मजुरांच्या हाताला गावातच काम मिळाले आहे. त्यामुळे स्थलांतराचा प्रश्न काहीसा सुटणार आहे. पिंपळनेर येथील गजबजलेल्या सामोडे चौफुली परिसरातील शिवनेरी पान दुकानात मध्यरात्री लाखोंची चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जळगाव स्थानिक गुन्हे शाखेने दुचाकी व पाणबुडी मोटारी चोरीच्या गुन्ह्यांची उकल करत तिघा चोरट्यांना नुकतीच अटक केली आहे. अटकेतील आरोपींनी चाळीसगाव व नाशिक जिल्ह्यातील विविध शेतांमधून तब्बल 29 पाणबुडी मोटारी चोरल्याची कबुली दिली आहे. नवापूर शहरातील मंगलदास पार्क येथील श्री साईबाबा मंदिरात गुरुवारी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरतभाऊ गावित यांनी वातानुकूलित यंत्र देऊन त्याचे लोकार्पण सोहळा आज त्यांच्या हस्ते करण्यात आले. शहादा तालुक्यातील बामखेडा येथे ग्रामपंचायतने ग्रामविकास व पंचायत राज विभागाचा सशक्त पंचायत करण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आधार म्हणून स्टिक काठी वितरण, जिल्हा परिषद शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच 27 दिव्यांग प्रत्येक लाभार्थ्यांना 1000 रुपयांचा धनादेश ग्रामपंचायतीच्या उत्पन्नातून निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. नवकल्पक विचारामुळे शेतीत उत्पादन वाढ व ग्रामीण विकास साधता येतो, असे प्रतिपादन सुरेश पाटील, संचालक, डॉक्टर हेडगेवार सेवा समिती Nandurbar यांनी केले. भारतरत्न अभियंता एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त कृषी विज्ञान केंद्र nandurbar येथे भव्य नवसंशोधक शेतकरी परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. साक्री तालुक्यातील म्हसाळे येथे तरुणाने आत्महत्या केल्याची घटना घडली. या घटनेने चांगलीच खळबळ माजली आहे. धुळे शहरातील 764 गाळे आणि निवासी घर मनपा मालकीचे असून त्यांच्याकडे 53,32,50,275 रुपयांची थकबाकी आहे. या थकबाकीवर 20% शास्तीमाफीचा निर्णय घेतल्याने मनपाचे 9 कोटी रुपयांचे नुकसान होणार आहे. थकबाकी भरणाऱ्या गाळधारक अथवा निवासी घर असलेल्यांना 20% सवलत ऑक्टोबर अखेरपर्यंत मिळणार असून मुदतीनंतर महानगरपालिका प्रशासनाकडून थकबाकीधारकांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी दिला आहे. धुळे तालुक्यातील तिसगाव येथील 2 जणांना हद्दपार करण्यात आले होते. या दोघांनी आरोपी यांनी हद्दपार आदेशाचे उल्लंघन केल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आल्यानं चांगलीच खळबळ माजली आहे. धुळे येथे ट्रकमधील 29,42,873 रुपये किमतीच्या सपट चहा मालाची परस्पर विल्हेवाट लावून ट्रकला आग लागल्याचा बनाव करून फसवणूक करणाऱ्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. धुळे जिल्ह्यातील कृषी, सिंचन, पुनर्वसन, शिक्षण, अतिवृष्टी यातील प्रलंबित प्रश्न सोडवून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व विभागांनी समन्वयाने कामे करावीत, असे निर्देश राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिले. nandurbar जिल्ह्यातील मोलगी येथे बैलखुरीच्या माध्यमातून तयार करण्यात येणारी खळे मजबूत राहत असल्याची भावना दुर्गम भागातील शेतकऱ्यांची आहे. त्यामुळे तेथे आजही पारंपरिक पद्धतीनेच खळे तयार करण्यात येत आहे. nandurbar येथील समुत्कर्ष बहुउद्देशीय संस्थेचे संचालक ललित महाजन यांची राज्यस्तरीय नोबेल विज्ञान पुरस्कारासाठी निवड झाली आहे. लवकरच पुरस्कार देऊन ललित महाजन यांना सन्मानित करण्यात येईल. जुलै महिन्यात हिंदीच्या सक्तीवरून ठाकरे बंधू अनेक वर्षांनी प्रथमच एकत्र आले. त्यानंतर त्या दोघांच्याही मनोमिलनाची, युतीची जोरदार चर्चा सुरू झाली. कधी राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या घरी तर कधी ठाकरे कुटुंबाने राज यांच्या निवासस्थानी गणपती दर्शनासाठी लावलेली हजेरी यामुळेच युती होणार याची हंडक फुटत आहे. जुलै महिन्यात हिंदीच्या सक्तीवरून ठाकरे बंधू अनेक वर्षांनी प्रथमच एकत्र आले. त्यानंतर त्या दोघांच्याही मनोमिलनाची, युतीची जोरदार चर्चा सुरू झाली. कधी राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या घरी तर कधी ठाकरे कुटुंबाने राज यांच्या निवासस्थानी गणपती दर्शनासाठी लावलेली हजेरी. nandurbar आगामी नगरपरिषद, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लढविणाऱ्या इच्छुकांनी दिनांक 25 ऑक्टोबरपर्यंत शिवसेना मध्यवर्ती कार्यालय nandurbar येथे अर्ज सादर करावेत, असे आवाहन nandurbar जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात आले आहे. चीनी फटाके विक्रीवर बंदी घालावी, तसेच देवी देवता, राष्ट्रपुरुष यांचे चित्र असलेली फटाके विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी हिंदू सेवा सहाय्य समितीच्या धर्मसेवकांनी केली आहे. याबाबत nandurbar येथे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, पोलीस अधीक्षक आणि अक्कलकुवा व तळोदा येथे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे.
दिव्यांग आरक्षणाचा लाभ घेऊन शासकीय सेवेत काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्राबाबत राज्य सरकारच्या दिव्यांग कल्याण विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. एखाद्या दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्याच्या दिव्यांगत्वाबाबत साशंकता असल्यास संबंधिताचे दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या पडताळणीचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्यास देण्यात आले असून चुकीचे किंवा बोगस दिव्यांगत्व प्रमाणपत्र आढळल्यास संबंधिताविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करून त्यांनी घेतलेल्या लाभाची वसुली करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. Nandurbar शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळील चौकात गायवासरू शिल्पाचे लोकार्पण करण्यात आले. दिवाळी पर्वातील वसुबारसचे औचित्य साधून शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते गायवासरू शिल्पाचे लोकार्पण झाले. शिंदखेडा नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप मतदार याद्यांवर तब्बल 2516 हरकती दाखल झाल्या असून या सर्व हरकतींची तपासणी करण्यासाठी नगरपंचायत प्रशासनाने प्रत्यक्ष जागेवर उतरून प्रभागनिहाय सखोल पडताळणीला सुरुवात केली आहे. धुळे तालुक्यातील महालकाळी नेर येथील आपल्या ताब्यातील जमिनीवर काही व्यक्तींनी बेकायदेशीरपणे जेसीबी फिरवून गोडाऊन तोडत सुमारे 20 लाख रुपयांचे नुकसान केल्याचा आरोप अभिनेता तुषार भटुलाल जयस्वाल यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी धुळे तालुका पोलीस ठाण्यात कैफियत मांडूनही अद्याप गुन्हा नोंदवून घेतला नसल्याने संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत केली. नशामुक्ती म्हणजे व्यसनापासून मुक्त होऊन निरोगी आणि आनंदी जीवन जगणे. आजच्या काळात अनेक तरुण दारू, तंबाखू, गुटखा, सिगारेट अशा व्यसनांच्या आहारी जात असून त्यामुळे आरोग्य, कुटुंब आणि आर्थिक स्थितीवर गंभीर परिणाम होत आहेत. व्यसनांपासून दूर राहणे हेच खऱ्या अर्थाने समाजाच्या उन्नतीचे पाऊल आहे, असे प्रतिपादन डॉक्टर कृष्णा बावले यांनी केले. भारतीय टपाल विभागाने जानेवारी 2026 पासून 24 तास आणि 48 तासात हमी आधारित मेल व पार्सल पोहोच करणारी नवी वितरण सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी शुक्रवारी ही माहिती दिली. रशियन तेल खरेदी थांबवण्याच्या धमक्या देत भारताला दबावात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भारत जुमानत नसल्याचे पुन्हा सिद्ध झाले आहे. भारताची ऑक्टोबरमधील रशियन तेल आयात पुन्हा वाढली असून इतर देशांच्या तुलनेत रशियातून होणारी तेल खरेदी आजही सर्वाधिक असल्याचे आकडेवारीतून दिसून येत आहे. भारतीय रिफायनऱ्यांनीही सांगितले की सरकारने अद्याप रशियन तेल आयात थांबवण्याचे निर्देश दिलेले नाहीत. धुळे तालुक्यात 3.25 कोटींच्या रस्ता सुधारणाअंतर्गत स्लॅब ड्रेन, पाईप मोरी, जलनिस्सारण, अमरधाम बांधणे, स्मशानभूमी दुरुस्ती, गावांतर्गत सोयीसुविधा, चौक सुशोभीकरण, काँक्रिटीकरण, सभागृह बांधकाम अशा विविध विकास कामांना शासकीय मंजुरी मिळाली असल्याची माहिती आमदार राम भदाणे यांनी दिली. धुळे जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीत दोन ठिकाणी किंवा त्यापेक्षा जास्त ठिकाणी नाव असलेल्या मतदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा निजामपूर ग्रामपालिकेचे सदस्य ताहिर बेग मिर्जा प्रशासनाकडे केली आहे.
राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025 पर्यंतची मतदार यादी ग्राह्य धरण्यात आली आहे. याचा अर्थ या तारखेपर्यंत ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण झाले आहे त्यांना मतदान करता येणार. मात्र ऑक्टोबर 2024 पासून नवीन मतदारांच्या नोंदणीची प्रक्रिया ठप्प असल्याने गेल्या वर्षभरात 18 वर्षाचे झालेल्या लाखो तरुणांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागणार आहे. नवापूर शहरात आणि तालुक्यात महावितरणकडून सुरू असलेल्या स्मार्ट मीटर बसवण्यात येत असून यास विरोध वाढू लागला आहे. सामाजिक कार्यकर्ते उमेश पवार यांनी तहसीलदार आणि वीज वितरण कंपनीला निवेदन दिले आहे. शिंदखेडा तालुक्यातील आसपासच्या परिसरातील शेतकरी सध्या रब्बी हंगामातील हरभरा पिकाच्या पेरणीच्या तयारीत व्यस्त झाले असून शेतांमध्ये बीजप्रक्रिया सुरू झाल्याचे चित्र दिसून येत आहे. यंदा हवामान अनुकूल, जमिनीतील ओलावा मुबलक आणि बाजारात दरही समाधानकारक असल्याने हरभऱ्याचे क्षेत्रफळ वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अवघ्या एक दिवसावर दिवाळीचा सण आल्याने शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जुना आग्रा रोडवर गुरुवारी खरेदीसाठी नागरिकांची बाजारपेठेत गर्दी दिसून आली. कर्मचारी वर्गाचे पगार व बोनस मिळाल्याने बाजारपेठेत खरेदीचा उत्साह आहे. धुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांचे उद्दिष्ट येत्या डिसेंबरपूर्वी पूर्ण करावे, अशा स्पष्ट सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी अधिकाऱ्यांच्या समन्वय सभेत दिल्या. धुळे तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुलीचे अपहरणाची घटना घडली. पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 13 रोजी घरातून पीडितेला आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. या प्रकरणी सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास police head constable Pankaj Chaudhari करीत आहेत. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेल्या शेतकरी आणि पूरग्रस्त कुटुंबांसाठी धुळ्यातील इंदुबाई भदाणे प्रतिष्ठाने मुख्यमंत्री सहायता निधीस 5,55,555 रुपयांची मदत केली. प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब रावण भदाणे यांनी राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मदतीचा धनादेश सुपूर्द केला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portal ला सबस्क्राईब करून घ्या.